नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
दारूबंदी करण्याबाबत खेडले परमानंद येथील महिलांचे सोनई पोलीस स्टेशनला निवेदन. नेवासा तालुक्यातील खेडले परमानंद या ठिकाणी दिवसेंदिवस अवैध धंदे वाढतच चालले आहेत. विनापरवाना गावठी देशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. यामुळे पुरुषवर्ग व्यसनाधीन होत असून त्यांचे कुटुंबाकडे लक्ष राहिले नाही. त्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. या दारूमुळे खेडले परमानंद येथील एका तरुणाची प्रकृती देखील बिघडली आहे. त्यामुळे आज मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खेडले परमानंद येथील शेकडो महिलांनी सोनई पोलीस स्टेशनला आमच्या गावामध्ये दारूबंदी करा, या दारू विक्रेत्यांना कोण पाठीशी घालते की हप्ते यांना मिळत आहेत, अशा मोठ्या प्रमाणात महिलांनी आक्रोश करत निवेदन दिलंय आणि सदर निवेदनावर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित महिलांमध्ये सुमन पोपट भुजबळ, वैशाली ऋषिकेश भुजबळ, कविता जगदीश शिंदे, ताराबाई रंगनाथ शिंदे, प्रियंका विनायक शिंदे, विमल गंगाराम शिंदे, अर्चना भाऊसाहेब शिंदे, कविता शंकर शिंदे, रंजना अनिल शिंदे, गयाबाई राजेंद्र शिंदे, सुरेखा नानासाहेब शिंदे, मनीषा बाबासाहेब शिंदे, कमल साहेबराव शिंदे, शकुंतला युवराज बर्डे, राणी विठ्ठल बर्डे, मीनाबाई कुंडलिक बर्डे, पूनम राजेंद्र बर्डे, पुष्पा अशोक शिंदे, हिराबाई कारभारी शिंदे, अनिता कांतीलाल बर्डे आदी महिलांनी या निवेदनावर सह्या केल्या असून आता प्रशासन काय निर्णय घेते हे महत्त्वाचे आहे. कारण या दारूमुळे संसार तर उद्ध्वस्त होतच आहेत, शिवाय अनेक होतकरू तरुण देखील व्यसनाधीन पडले आहेत. त्यामुळे आमचे प्राण गेल्यानंतर खेडले परमानंद येथील दारूबंदी होईल का, ही प्रमुख मागणी महिलांनी पोलीस प्रशासनाला केली आहे. तरी या निवेदनाचा किती गांभीर्याने पोलीस प्रशासन विचार करून योग्य ती कारवाई करते की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे.
आज आपण आहोत सोनई पोलीस स्टेशन, तालुका नेवासा या ठिकाणी. आज या ठिकाणी महिला जमा झालेल्या आहेत खेडले परमानंद, तालुका नेवासा या ठिकाणाहून, की ज्यांनी सोनई पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन कशा संदर्भात आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
आज मी काम करून खाते. माझे लहान लहान रंजना अनिल शिंदे.
नाव सांगा तुमचं पहिलं.
रोज काम करून खाणे. माझी परिस्थिती अशी आहे, आज खाल्ले तर उद्याची पंचायत आहे. माझा नवरा रोज दारूवाल्याला काही काम करून जर आणलं तर ते एक टीक करून दारूवाल्याला नेऊन देतो. मग मी मुलाला घालायचं काय? शाळाचा सारं हे होतंय, खेळ होतो. शाळा पोरं लहान आले लहान आले तर शाळा शिकायची त्यांना का आज दारूवाल्याला द- नेऊन एक टीक करायची? माझी अशी परिस्थिती आहे, आज घरात आहे तर उद्या नाही आहे. मग मी करायचं काय? दारू ही बंद झाल्याच पाहिजे.
महिलांची मागणी आहे की या खेडले परमानंद गावातील जी दारू आहे ही दारूबंदी झाली पाहिजे. यासाठी या सर्व महिला या ठिकाणी एकत्रित जमलेल्या आहेत. आपण आणखीनही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगता येईल?
माझं कुसुम कैलास बरडे, कुसुम कैलास बरडे. माझं पंधरा वर्षाचं पोरग आहे, ते सुद्धा दारू पितं. ही दारू बंद झाली पाहिजे.
अल्पवयीन मुलं देखील या ठिकाणी दारूच्या आहारी गेलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणखीन आपण त्या ठिकाणी यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या दारू दा दारून माझं सारं परपंच हे झालं. माझा नवरा मेला, चार मुलं आहेत मला, कसे सांभाळायचे ते ह्या दारूमुळं?
लहान लहान मुलं आहेत.
हा, दीर आजारी दारूमुळं.
दीर आजारी आहे दारू.
अशा प्रकारे अनेकांचे घरं उद्ध्वस्त झाले, संसार उद्ध्वस्त झाले. हे म्हणणं या ठिकाणी सोनई पोलीस स्टेशनला शासन दरबारी त्यांनी मांडलेलं आहे.
आम्हाला यांनी मदत करावी हीच नम्र विनंती आहे आमची.
पाहिजे खेड्या गावात दारू
पाठिंबा लागतो आम्हाला. दारू ही खेडल्या परमानंद मध्ये आले नाही पाहिजे.
तुम्ही ग्रामपंचायतला ही मागणी केली होती की, की दारूबंदीचा ठराव द्या म्हणून?
याच्या आधी केली होती, पण आता या दोन दिवसात नाही केली.
हा, केली होती, दोन बारा केली होती, पण काय दारू बंद झाली नाही.
या दोन दिवसात डायरेक्ट पत्रकारला घेऊन आम्ही हे काम केलं.
हा, म्हणजे तुम्ही वेळ वेळोवेळी दारूबंद दारूबंदी हा विषय घेऊन आलेला आहात, पण तुमचं कुणीच या ठिकाणी दखल घेतलेली नाही. सगळ्यांचं म्हणणं आहे
पत्रकारला पण म्हणे तुम्ही त्यांच्यामध्ये जायचं नाही, त्यांना त्यांचं बघू द्यायचं, असे म्हणले पत्रकारला पण.
म्हणजे तुम्हाला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सुद्धा अटकाव करत होते, पण सर्व महिला एकत्रितपणे
हा, एकत्रित हा.
आणखी काय सांगता येईल तुम्हाला?
आणखी सांगता येईन एवढं, मी एक आई आहे, माझा एक मुलगा दारूने वारलेला आहे. असं दुःख कोणत्याही आईला होऊ नये ही विनंती फक्त माझी. ती आईला काय त्रास होतो लेकरू गेल्यावर हे मलाच माहिती. फक्त आईच्या आधी कोणतंही लेकरू जाऊ नये, मला एवढं सांगायचं.
अशा प्रकारच्या अनेक दुर्दैवी घटना या खेडले परमानंदमध्ये होत आहेत आणि प्रशासन मात्र त्याकडे दूर दुर्लक्ष करत आहे. खूप निंदनीय बाब आहे. या ठिकाणी या महिलांच्या वेदना शासनापर्यंत पोहोचतील का? या ठिकाणी दारूबंदी होईल का? हा प्रश्न अनेक जणांना अनेक दिवसापासून पडत आहे. या महिलांचे अश्रू हे शासन पुसेल का? हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहत आहे. आपण आणखीन या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आमच्या गावात दारूचे भरपूर धंदे आहेत. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की दारू बंद करावी. घरचे माणसं पिऊन येऊन हाणमार करतात. रात्रभर घराच्या बाहेर राहावं लागतं आम्हाला. काम करून सुद्धा रात्रभर त्रास काढावा लागतो. पुढची पिढी पण अशीच वाया जाईल, त्यामुळे सरकारने आमची मदत करावी त्यांना विनंती आहे, जोडून विनंती आहे आमची.
या पुढे या, पुढे या.
माझे असे म्हणणे आहे की आजपर्यंत आमच्या गावातील बरेचसे तरुण हे एक्सपायर झाले आहेत आणि आज जे तरुण आहेत त्यांनी या मार्गाला जाऊन जाऊ नये आणि त्यांनी आज बरेचसे तरुण हे गावातील उद्ध्वस्त होण्यासारखे आहेत, तर त्यांनी आपल्या प्रपंचात टिकून राहावे अशी माझी विनंती आहे.
खूप क्रांतिकारी निर्णय या महिलांनी या ठिकाणी घेतलेला आहे. अनेकांचे संसार, अनेकांची मुलं, अनेकांची उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. इथून पुढची पिढी देखील उद्ध्वस्त होण्या अगोदर सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी ही दारूबंदी झाली तर सर्वांचे संसार व्यवस्थित चालतील. आणखीन आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. कोण बोलणार आहे?
बोला बोला बोला
बोला. या मावशी या.
येणारी पिढी तरी.
आमचा पुतण्या पण बोलत दारू पितो ना तर आम्हाला पण जवळ शेजारी गोड नाही लागत. आम्हाला रात्र रात्र झोप नाही येत. हाणमार करतो. लहान आले लेकरं आहे, सुनबाई आमची ही पुतण्याची बायको.
या ठिकाणी पोलीस वगैरे किंवा ग्रामपंचायत कोणतं प्रशासन अजिबात लक्ष देत नाही का या दारूकडं? कुणी लक्ष देत नाही?
नाही.
आणखी
त्या बाईचा सोळाच वर्षाचा मुलगा आहे.
माझा सुद्धा पंधरा सोळा वर्षाचा मुलगा आहे, तो सुद्धा दारू पिऊन येतो आणि आम्हाला ताण देतो.
आईला हाणतो, बापाला हाणतो.
आम्ही दररोज कामं करीतो आणि खातो. आम्हाला सुईचे घर सुद्धा नाही राहायला आणि तो काम काम सुद्धा करीत नाही, काहीच नाही. दारू पितो, आम्हाला ताण देतो आणि आम्ही दररोज कामाला जातो. आणि सारे पण आमच्या दा जे दा गावात दारू पिते ना, ते घरातले सुद्धा काही पण नेऊन विकिते दारूवाल्याला. कांदे, बटाटे हे स समजा नेऊन विकिते. आम्हाला एवढीच विनंती आहे, सरकारने आमची मदत करा.
दिवसभर काबाड कष्ट करून शेतामध्ये राब राबून या महिला आपली उपजीविका, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, परंतु ती घरातील लहान लहान मुलं देखील या ठिकाणी दारूच्या आहारी गेलेले आहेत. खूप निंदनीय आणि दुर्दैवी हा प्रकार आहे. हा प्रकार बंद झाला पाहिजे अशी एकच मागणी या खेडले परमानंदमधून आणि परिसरामधून होत आहे. शासन याकडे लक्ष देईल का? शासनाकडे त्यांनी या लाडक्या बहिणींनी एकच मागणी केलेली की ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला बहीण मानलेलं आहे, या बहिणीची आर्तहाक आपण ऐकावी आणि ही दारूबंदी करावी. आणखी कोण बोलणार?
नेवासा प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.